तुझं येणं, तुझं जाणं आणि आमचं उगाचच मिरवणं. आम्ही तो आणला, आम्हीच तो बसवला आणि आम्ही नैवेद्य दाखवला, आम्ही तो विसर्जितही केला. अनादी अनंत तो एकच. त्याला काय कोण बुडवणार आणि काय कोण विसर्जित करणार? अनंत पिढ्या आल्या, अनंत पिढ्या गेल्या, तरीही तो उरला. काळ कधी का संपेल, कधी का थांबेल, तो कधी न संपेल. आपल्या आधी तो एकच आणि आपल्यानंतरही तोच. त्यास काय कोणाची गरज? मग काय हा उत्सव दहा दिवसांचा? का न करावा तो रोजचाच? आपले येणे, आपले जाणे, त्यामधले हे क्षणभंगूर जगणे. जगण्याचाच या उत्सव का न करावा अन रोज तो मनी बसवावा? सजावट करावी विचारांची, रोषणाई मनातल्या प्रेमाची, नैवेद्य दाखवावा सत्याचा, फुले दया क्षमा शांतीची अन आरती सुंदर शब्दांची. रोजच क्रोध, मोह, मत्सर विसर्जित व्हावा आणि हिशोब आजच्या भावनांचा आजच पूर्ण व्हावा. असा तो रोजच का न पूजावा? रोज नव्याने मनी तो जाणवावा आणि उत्सव आयुष्याचा रोज नव्यानं साजरा व्हावा. हे सर्व सण समारंभ कशासाठी असतात? माणसं एकत्रित असतात तेव्हा मनातलं हितगुज करतात. एकत्र येऊन काहीतरी एखादी नवीन रेसिपी बनवली, ती सगळ्यांना आवडली तर जो देण्याचा आनंद आहे ना, तर तो वाढतो आणि तो देण्याचा आनंदच आपल्याला कुठेतरी एक आत्मिक समाधानाची जाणीव करून देतं. पण हे आत्मिक समाधान, हे सर्व ह्या सगळ्या गोष्टींची अनुभूती कधी येईल? जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी करू तेव्हा. सो सगळ्यांनी ह्या गोष्टी करायच्या आहेत, एकत्र यायचं आहे आणि एकत्र बोलायचं आहे एकामेकांशी. अनंत चतुर्दशी आधीपासून अनंताकडे नेणारा हा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी. जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा गोड प्रवास. विसर्जन गणेशाचं तर सगळेच करतात. भावना जोडलेल्या असतात प्रत्येकाच्या गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी. पण या मागचं गूढ कोणी समजून घेतलंय का? खरं तर या क्षणी शरीरात अडकणं संपेल तो क्षण म्हणजे अनंत चतुर्दशीचा, जेव्हा अहम आणि त्वम एक जीव होतील तीच अनंत चतुर्दशी. पाहुणे आहोत आपण इथे फक्त काही दिवसांचे. माहीत नाही कोणालाच किती श्वास आहेत कोणाचे. मग कशाला हवेत हेवे दवे, कशाला उगा भेदभाव, नको ते द्वेष, मत्सर आणि लोभ. असावा मनी केवळ गोडवा. शाश्वत असं इथं काहीच नाही, केवळ आहे सारा भ्रम. माती असते आणि मातीतच ती जाते, हीच जगरहाटी आहे. बोळवताना बाप्पाला डोळे भरून येतात, नकळतच पापण्यांच्या कडा ओलावतात. थोडा वेळ आहोत इथे, आनंदाने जगून घेऊया. लाडू मोदक बाप्पासारखे खाऊन घेऊया. जाणार आहेत तिथे निघून सारेच कधी ना कधी अनंताच्या प्रवासाला. ना चुकेल कोणालाच हा जन्ममृत्यूचा फेरा. सारे काही इथे एक दिवस विसर्जित होणार आहे. माणूस म्हणून जन्माला आलो आहोत, माणूस म्हणूनच जगूया, माणुसकीला जपूया. जगणे एक उत्सव व्हावे, काळ दोन घडीचा सहवासाचा. पाहुणा आहे इथे प्रत्येकजण, कोणी दीड दिवसाचा तर कोणी दहा दिवसाचा. माहीत नाही किती काळ आयुष्य आपल्या हातात आहे, पण जितकं आयुष्य आपल्या हातात आहे ते आपण सार्थकी लावूया. सर्वांबरोबर प्रेमाने वागूया, कौतुकाचे चार शब्द बोलूया. समोरच्याला पण आपल्याबद्दल काही चांगलं बोलावंसं वाटेल तर तो लगेच व्यक्त करू शकेल अशी परिस्थिती निर्माण करूया आणि एकमेकांचा सहवासात रमूया. आपल्याकडे जे आहे ते समोरच्याला शिकवूया आणि त्याच्याकडे जे चांगलं आहे ते घेण्याचा प्रयत्न आपण करूया. सगळ्यांनी जर मिळून मिसळून छान वागलं आणि मोह न करता जगलं तर किती छान होईल. एकमेकांचा आधार वाटावं असं आपण काहीतरी करूया. तर आता आपण बोलूया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. आता आपले गणपती बाप्पा मार्गस्थ होत आहेत आणि त्याला निरोप देताना आपले सगळ्यांचेच डोळे अगदी पाणावलेले आहेत आणि हे पाणावलेले डोळे आता आपल्या घरची वाट धरतायत आणि बाप्पाला शेवटचं डोळे भरून पाहून घेत आहेत. तर आता आपण गणपती बाप्पाचा गजर करूया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असाच दरवर्षी येत राहा, आमच्या आयुष्यात काहीतरी सुखाचे क्षण देत राहा. कारण तू येण्याची लगबग अगदी आमची महिनाभर सुरू असते, पण तू जाताना आमचा धीर सुटतो, आम्हाला अगदी गहिवरून येतं. सर्वांचेच डोळे पाणावलेले आहेत आणि आपण आता लाडक्या बाप्पाला शेवटचं डोळे भरून बघून घेतोय आणि तो येणार आहे पुढच्या वर्षी, नक्की येणार आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार सव्वीसला येणार आहे. आपण वाट पाहूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.